हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती ज्याचं नाव आहे Homemaker punam. तर बऱ्याच दिवसातून मी आज हा व्लॉग बनवते आहे आणि आषाढ महिना चालू झाला आहे, त्यामुळे आज आम्हाला तळायचा होता आषाढ आणि देवीलाही नैवेद्य दाखवायचा होता. तर त्याच्यासाठी ना संध्याकाळी ठरवलं होतं की आज खीर चपाती करायची, म्हणून इथे तांदळाची खीर करायची. त्यासाठी मी तांदूळ भाजून घेणार आहे आणि सोबतच नैवेद्यासाठी वरण भात, मेथीची भाजी आणि नैवेद्य वगैरे करून घ्यायचे आहेत आणि तळण तर असतंच. तर आमच्याकडे ना आषाढ तळण्याची प्रथा आहे, म्हणजे कसं की 3 वेळा देवीला नैवेद्य दाखवायचा आणि तळण वगैरे तळायचं असतं. तर अशी पद्धत आमच्याकडे आहे. तर कोणी कधी भाजी भाकरीचा नैवेद्य किंवा मग पुरणपोळीचा नैवेद्य किंवा कोंबडी वगैरे पण देवीला चढवली जाते किंवा मग आपण जे पुऱ्या वगैरे बनवतो तर त्याचाही नैवेद्य असतो आणि आषाढामध्ये कापण्यासुद्धा केल्या जातात. तर मी लवकरच कापण्यांचा व्लॉगसुद्धा तुम्हाला म्हणजे दाखवेलच. तर इथे माझी तयारी चालू आहे. तर एका कुकरमध्ये मी आता भात लावून घेणार आहे आणि हा कुकर छोटा आहे त्यामुळे यामध्ये फक्त भातच लावून घेणार आहे आणि दुसऱ्या कुकरमध्ये मी डाळ लावून घेणार आहे. असे कामं सगळे सोबत पटपट केले का पटकन आवरतात. आणि इकडे तांदळाचं पण भाजायचं चाललेलं आहे. छान असे तांदूळ भाजून घेतले तुपामध्ये तर खीर पण छान होते. तर मी नेहमी असे तांदूळ भाजून ते थोडा वेळ भिजवते आणि त्याचं वाटण करून मग ते खिरीसाठी वापरते. तर इथे आता डाळसुद्धा मी लावून घेणार आहे. डाळीला 2-3 पाण्याने स्वच्छ धुतलं आहे आणि त्याचाही कुकर करून आता मला घ्यायचं आहे. तर या ठिकाणी डाळीचा आणि भाताचा कुकर मी लावून घेतलेला आहे आणि आता आपल्याला बनवायची आहे मेथीची भाजी नैवेद्यासाठी. तर नैवेद्यासाठी मेथीची भाजी बनवताना त्यामध्ये काही घालत नाहीत, तर ती भाजी अळणीच बनवली जाते. थोडंसं काही जण मीठही टाकतात. तर या ठिकाणी मी मेथीची भाजी बनवून घेणार आहे. आणि संध्याकाळची वेळ झाली होती, म्हटलं चला काम करता करता चहाही घेता येईल. मला ना असा चहा खूप कडक असा आवडत नाही, मी उकळल्यानंतर थोडा वेळ तो ठेवते आणि नंतर घेते आणि काम करता करता चहा घेते, म्हणजे कसं होतं एका साईडला कामही होतं.
Rocky, my boy. Give me second, Roku. Oh, give me second. Yay, give me second. No, I want second. Give me second, Roku. Second, second, Roku. Second. No, you don't give me second. Yay. बघ त्याला वाटतंय आता सोडा मला. बघा कसा उभा राहतो इथं, बांधला ना वरती पाय देऊन ठेवतो. No Roku, Treat खायची रॉकूला? ट्रीट कुणाला खायची? ट्रीट ट्रीट पाहिजे तुला? पाहिजे treat. Treaty A you want treat? Treat you want treat Rocco? No, sit down, sit down. उतर खाली, खाली उतर आता. चला खाली उतरा, उतरा खाली. Good boy Rocco, good boy. ये.
तर नैवेद्यासाठी मी थोडेसेच भजे काढून घेणार होते, तर त्याच्यासाठी मी थोडंसं बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यामध्ये फक्त हळद वगैरे टाकून घेतली. आणि इथे बघा आपला चहासुद्धा छान असा उकळलेला आहे आणि हा थोडासा मी थंड होऊन देणार, जास्त गरम चहा मला आवडत नाही. तर मस्त असा चहा उकळलेला आहे, आलं वगैरे घालून मला चहा खूप आवडतो. आणि आता आपला डाळ आणि भाताचा कुकरसुद्धा झालेला आहे आणि पलीकडे मेथी शिजत आहे. तर तोपर्यंत मी तळण करून घेणार आहे. भजे आणि कुरडे पापड वगैरे नैवेद्यासाठी जे लागणार आहे ते आपण तळून घेऊयात. तर तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे कढईमध्ये आणि आता पाहते मी की तेल गरम झाले का. तर तेल गरम झालेलं आहे आणि हे बघा, हे आहेत उडदाचे पापड आणि हे आम्ही घरीच बनवलेले आहेत. आणि घरी डाळी वगैरे आणून त्याचं पीठ बनवून हे पापड घरी तयार केले आणि बघा किती छान हा पापड फुलला आहे. तर असे मस्त असे उडदाचे पापड आम्ही घरीच तयार करतो आणि विकतचे पापडही कोणाला आमच्या घरी आवडत नाहीत. तर कुरड्यासुद्धा आईने खूप छान बनवल्या होत्या आणि कुरड्याचा ब्लॉग तुम्ही बघितलेला आहे की या कुरड्या आईने शेतात असताना बनवलेल्या आहेत आणि बघा किती छान कुरड्या अशा तळलेल्या आहेत. तर नैवेद्यसुद्धा मी बनवून घेतलेले आहेत अगोदरच आणि मग हे आता मी तळणार आहे. तर या ठिकाणी नैवेद्य वगैरे तळून झाले आणि नैवेद्याचं ताटही मी भरून घेणार आहे. आणि छान असं नैवेद्याचं ताट भरलेलं आहे आणि आवरून वगैरे आम्ही आई आणि मी आता देवीला जाणार आहोत. तर आमच्या घरापासून इथे जवळच 5-10 मिनिटाच्या अंतरावर ही देवी आहे. एवढे नैवेद्य वगैरे केले आणि देवीला गेलो आणि तिथं गेल्यानंतर पाहिलं तर तिथे कोणीच नव्हतं. म्हणजे मंदिरामध्ये बायका वगैरे कोणी दिसल्या नाही आणि आम्हाला असं वाटलं की म्हणजे आज नैवेद्य दाखवायचा होता की नाही, तर आम्ही खूप कन्फ्यूज झालो. त्यानंतर मग काय झालं, तिथे एक काका होते, त्यांना म्हटलं की आज नैवेद्य दाखवत नाहीत का, तर ते बोलले असं काही नाही, दिवसभर खूप गर्दी होती, बायका सकाळी येऊन गेलेल्या आहेत, तुम्ही आज उशिरा आला आहे त्यामुळे तुम्हाला तसं वाटते. आणि जे नैवेद्य वगैरे जे साठलेले असतात देवी पुढचे, तर ते जे इथं पूजा वगैरे करणारे जे लोकं असतात त्यांनी ते गोळा करून घेऊन गेलेले आहेत. तर त्यानंतर मग म्हटलं चला ठीक आहे, म्हणजे आम्ही खूप घाबरलो, म्हटलं की आपण एवढं नैवेद्याचा घाट घातला आणि आज नैवेद्य दाखवतात की नाही असं आम्हाला वाटलं. त्यानंतर छान असं आम्ही पूजा वगैरे केली आणि गर्दी नसल्यामुळे पूजा पण आम्हाला छान अशी करता आली. तर पूजा वगैरे करून घेतल्यानंतर देवीचा आशीर्वाद वगैरे घेतला, देवीला नारळ वगैरे फोडला, नैवेद्य वगैरे दाखवले आणि मग घरी आलो. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मैत्रिणींनो मला नक्की सांगा आणि आमचे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहत जा. आणि जे कोणी आमच्या चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही आणि त्यासमोर बेल आयकनही दाबा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतील. तर आमचे शॉर्ट व्हिडिओही तुम्ही पाहत जा आणि छान अशा कमेंट करत जा. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye and take care.